हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचं रुटीन आहे माझं हे ॲक्च्युली. तर एक मॅडम आलेल्या, त्यांना ब्लीच फेशियल करायचं होतं. तर त्यांची स्किन एकदम फेअर होती, त्याच्यामुळे त्यांच्या स्किन टोननुसार मी त्यांना आरोमाचं फेशियल केलं. तर आरोमाचं फेशियल किट ना, आरोमा एकदा करून बघा, एकदम छान ग्लो येतो त्यांनी. फाय स्टेप फेशियल किट आहे, तर एकदम मस्त आहे. आणि त्या मॅडमची स्किन ना एकदम छान होती, त्याच्यामुळे ना त्यांना जास्त अशी मला एकदम असं मसाज करायची किंवा जास्त हे करायची काही गरज नाही पडली. फेअर स्किनसाठी ना, ज्यांची स्किन एकदम फेअर असेल ना त्यांनी आरोमाचं फेशियल एकदा करून बघा, मस्त ग्लो येतो. अगदी ज्याची स्किन घरी म्हणजे फेअर असेल ना त्यांनी घरी केलं तरी चालते. फाय स्टेप फेशियल किट आहे. आणि ना आपण जेव्हा फेशियल करतो ना तर तेव्हा शक्यतो ना सगळेजण पाणी वापरतात, पण पाणी वापरायचं नाही. पाण्यामुळे ना ग्लो येत नाही जसा पाहिजे, जेवढा पाहिजे असतो तेवढा आपल्याला. पण ना रोज वॉटर एकदा वापरून बघा, रोज वॉटरनं ना एवढा मस्त ग्लो येतो, एकदम नॅचरल ग्लो दिसतो. तर या मॅडमला मस्त मसाज करून दिला, त्यांची स्किन एकदम छान होती, त्याच्यामुळे आयब्रोज केल्या त्यांच्या. परत आधी आयब्रोज करून दिलेल्या, नंतर मग ब्लीच फेशियल केलं. ही फोर्थ स्टेप होती. आणि स्क्रब करताना ज्यांची स्किन ना फेअर असेल ना त्यांना जास्त जास्त असं स्क्रब नाही करायचं, एकदम असं हलक्या हातानेच करायचं. त्याच्यामुळे ह्यांना मी जास्त असं घासपूस असं केलं नाही, नाही तर काय पा पार्लरमध्ये एकदम घास घास करतात, असं घासायचं नाही जास्त. आणि मग लास्टला हा फेस पॅक लावून दिला. फेस फेस पॅक ना लावताना शक्यतो सात आठ मिनटं एवढा ठेवायचा, स्किनमध्ये पूर्ण ऑब्झॉर्ब होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतरच काढायचा, घाई नाही करायची. हे मस्त असं असं फेस पॅक लावून दिला त्यांना. आणि एक मॅडम आलेल्या, त्यांना वॅक्स करायचं होतं. त्या काय व्हिडिओमध्ये जास्त येत नव्हत्या, थोडासा काढला आहे त्यांचा व्हिडिओ. त्या बोलल्या मला नको व्हिडिओमध्ये, थोडंसंच काढ असं. फ्रेंडच आहे ती माझी. आता जास्त वॅक्स जास्त गरम नव्हतं, पण त्यांना एकदम भीती वाटली. तर नंतर मुलांची फरमाईश होती की आज मम्मा संध्याकाळी नाश्त्याला काहीतरी नवीन पाहिजे आम्हाला.
काहीतरी एक्सप्रेशन.
मग फ्रँकी बनवलेली मी ह्याच्या अगोदर पण एकदा बनवलेली, ती फार आवडलेली त्यांना. तर फ्रँकीचा एक व्हिडिओ मी टाकला आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे.
आणि नंतर मी meeshoवरून एक कॉड सेट मागवलेला, पण हे वाटलं नव्हतं एवढं छान येईल, पण ह्याचं कापड ना एवढं भारी आहे ना, मस्त आहे एकदम. meeshoवरून शक्यतो मी कपडे वगैरे कधी मागवत नाही, फर्स्ट टाईम मागवला आहे. हा कॉड सेट आहे, घरात मी असेच कपडे यूज करते. मस्त आहे एकदम, मला फार आवडला. पाचशे रुपयाचा एवढा आहे. आणि वीरला दुपारी दुपारच्या जेवणामध्ये तिळाची पोळी खायची होती आज. वीरला ना तिळाची पोळी फार आवडते, अगदी रोज दिली म्हटली तरी रोज त्याला आवडते दिली तरी. आणि त्याचं सारण त्याच्यासाठी मी करूनच ठेवलेलं असते, करूनच ठेवते मी, कारण तो कधीही मागतो, त्याचा काय भरोसा नसतो. त्याला एखादी भाजी नाही आवडली का तो करून मागतो पटकन. आणि श्रीला गोड आवडत नाही, त्याच्यामुळे त्याला ऑमलेट चपाती खायची होती, मग त्याला ऑमलेट बनवून दिला. तर त्याच्यासाठी ऑमलेटमध्ये त्याला काही आवडत नाही, म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर असलं काही आवडत नाही, फक्त मीठ आणि मसाला हे साधंच असं बनवते मी. आणि हो, माझा व्हिडिओ ना आवडत असतील तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे सपोर्ट करत राहा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.